धुळे ग्रामीण मधून राम भदाणे भरघोस मतांनी निवडून यावे यासाठी कार्यकर्त्यांकडून बजरंगबलीला साकडे. धुळे ग्रामीणचे भारतीय जनता पार्टी तथा महायुतीचे अधिकृत उमेदवार राम भदाणे हे धुळे ग्रामीणमधून भरघोस मतांनी निवडून यावेत व या तालुक्याचा विकास त्यांच्या हातून घडावा यासाठी दिनांक 16 नोव्हेंबर रोजी तालुक्यातील मेहेरगाव येथे कार्यकर्त्यांनी बजरंगबलीला साकडे घातले. मेहेरगाव येथील बजरंग मित्र मंडळाच्या वतीने कार्यकर्त्यांनी स्वखर्चाने या ठिकाणी भंडारा महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी अर्जुन भांबरे, उपसरपंच दिनेश पाटील, सुभाष आनंदराव भांबरे, हंबीर भांबरे, राजेंद्र भांबरे, राकेश भांबरे तसेच मंडळाचे अध्यक्ष संदीप भांबरे, भिलाजी भांबरे, मनोहर देसले, चंद्रभान भांबरे, सोनू भांबरे, भाऊसाहेब भांबरे, दीपक भांबरे, वाल्मिक भांबरे, मयूर भांबरे, संतोष नेरकर, कैलास नेरकर, राहुल देसले, सुरेश भांबरे, नगराज भांबरे, तुळशीराम खैरनार, निलेश भांबरे, भटू भांबरे, नरेंद्र खैरनार यांसह आदींनी या कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले.
मी मनोहर राजेंद्र देसले, बजरंग मित्रमंडळ, जय बजरंग मित्रमंडळ मेहेरगाव इथला सदस्य. आज आम्ही आमच्या मेहेरगाव गावात जय बजरंग मित्रमंडळ तर्फे एक महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. आपल्या महायुतीचे उमेदवार भारतीय जनता पार्टी पक्षाचे श्री आपलं राघवेंद्र रामदादा भदाणे यांचा भरघोस मताने विजयी व्हावा यासाठी आम्ही बजरंगबलीकडे साकडं घातलं आणि त्यानिमित्ताने आम्ही हा महाप्रसादाचा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. आम्ही सगळे जे आहेत भारतीय जनता पार्टीचे पक्षाचे कार्यकर्ते आहोत आणि आम्ही आधीपासूनच BJPचं काम करतो आणि आमचं सगळ्यांचं असं हे आहे की आत्ता आपल्या धुळे ग्रामीणमध्ये राघवेंद्र रामदादा भदाणे हेच आमदार म्हणून यावेत, त्यांचा भरघोस मताने विजयी व्हावा या निमित्ताने आम्ही सगळे प्रयत्नाने आणि बजरंगबलीला आम्ही साकडं घातलं आहे. दादा निवडून आल्यानंतर आमचा एवढाच राहील की आमच्या धुळे ग्रामीणचा, आमच्या मेहरगाव गावाचा, आजूबाजूचा गटाचा हा रामदादांनी चांगल्यात चांगला विकास करावा आणि तेवढी आम्हाला खात्री आहे की रामदादा निश्चितच आमच्या भागाचा जो विकास तिथून थांबलेला आहे तो चांगल्या प्रकारे विकास करतील ही आम्हाला खात्री आहे. आम्ही हे गोष्ट ही आता जो महाराजाचा कार्यक्रम ठेवलेला आहे हा एक स्वखर्चाने ठेवला आहे. आम्ही सगळे मित्रमंडळाच्या सदस्यांनी स्वखर्चाने स्वतः प्रत्येकी 1000 ज्याला ज्या प्रकारे ज्याला हे असेल त्याने कोणी देऊन ज्या प्रकारे रक्कम जमून आम्ही हा कार्यक्रम मेहरगाव गावात राबवला आहे. त्यात आमचा कुठलाही त्यांच्याकडनं किंवा स्वार्थ नाही किंवा त्यांच्याकडनं आम्हाला कुठली अपेक्षा नाही, फक्त त्यांनी आमच्या भागाचा विकास करावा एवढीच अपेक्षा.